नमस्कार सर, माझं नाव किसन पवार आहे. मी वालतूर, मुक्काम वालतूर आहे, पोस्ट भवानी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी आहे. आणि माझ्या शेतात सर यावर्षी मी जे के ज्योती कंप जे के कंपनीची ज्योती बॅग आणली होती आणि लावली आहे माझ्या शेतात. आता आता ज्वारी सर खूप चांगली आहे, पण कणूस वगैरे खूप मोठा आहे याचा. हाईट पण अ, फार जास्त नाही आहे, सहा फुटापर्यंत हाईट आहे. आणि याचा जे हे आहे दांडा तेवढा जाड नाही आहे, खायला वगैरे म, ढोरायला चांगला राहील असं वाटत आहे सर मला.
याची लागवण तारीख किती आहे?
लावगण तारीख सर याची अ, फेब्रुवारीमध्ये आहे सर, पंधरा.
फेब्रुवारीमध्ये आहे. अ, कणूस कसं वाटलं आहे?
कणूस खूप चांगला आहे, मोठा आहे कहू कणूस, दाणे बी असा मोकळा आहे पुन्हा, जास्त हे नाही आहे.
मोठ
एकदम चांगली ज्वारी आहे.
बा बाकी तुम्ही लोकांना, गावातल्या लोकांना काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांना?
की बा पुढच्या वर्षी हेच टाका बा, चांगली ज्वारी आहे.
चांगली ज्वारी आहे.
हा, हाईट बी कमी आहे, कणूस मोठा आहे, ॲव्हरेज वगैरे पण चांगलं येईल आपल्याला. या उद्देशानं चांगली आहे, तर तुम्ही पुढच्या वर्षी बा हे टाका असं सांगेन मी.
धन्यवाद दादा.